कोल्हापूरच्या सचिन टीम टॉपर्स रोलर स्केटिंग अकॅडमीच्या 15 स्केटिंगपटूंनी पुन्हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्डला गवसणी घातली आहे. बेळगाव इथं शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबमध्ये 24 ते 27 ऑक्टोबर दरम्यान झालेल्या उपक्रमात सहभागी होऊन खेळाडूंनी सलग 53 तास स्केटिंग करत गिनीज विश्वविक्रमाची नोंद केली.
बेळगाव इथल्या शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबमध्ये 24 ते 27 ऑक्टोबर दरम्यान रिले पद्धतीनं 100 मीटर प्रकारात सलग 53 तास रात्रंदिवस स्केटिंगचा गिनीज विश्वविक्रम झाला. यामध्ये कोल्हापूरच्या सचिन टीम टॉपर स्केटिंग अकॅडमीच्या 15 स्केटिंगपटूंचा सहभाग होता. विश्वविक्रमामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, ओडिसा, केरळ, राजस्थान, तामिळनाडू यासह अन्य राज्यातील स्केटिंगपटूंनी सहभाग नोंदवला. प्रिशा शेंबडे, अन्विका सरनोबत, वीर जाधव, सान्वी निकम, जयतीर्थ पवार देसाई, शिवांश निकम, शिवम थोरात, पुष्कराज चव्हाण, स्पर्श हसे, आराध्या जितकर, चिरायू मेहता, स्नेहा कोकाटे, अरहान पाटील, आरवा शेख, नक्ष शहा या स्केटिंगपटूंचा त्यामध्ये समावेश होता. शिवगंगा रोलर स्केटिंग क्लबच्या ज्योती चिंडक, रमेश चिंडक यांच्या हस्ते खेळाडूंना गौरवण्यात आलं. विश्वविक्रमासाठी खेळाडूंना खराडे कॉलेजचे अध्यक्ष मेघराज खराडे, शिवतेज खराडे, अमर सरनाईक, प्रशिक्षक स्वरूप पाटील, निखिल चिंडक, प्रमोद मेहता, संतोष पवार देसाई, विनायक निकम यांचं मार्गदर्शन लाभलंय.